नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर हा सगळा पुदिना आमच्या शेतात आलेला आहे आणि तो भरपूर मोठ्या प्रमाणात आलेला आहे. त्यामुळं मला नेहमी प्रश्न पडायचा की आता याचं करायचं काय, पण शेवटी डिसिजन घेतला आणि बऱ्याच ठिकाणी सर्च केलं, म्हणजे गुगलवर, यूट्यूबवर, आणि याची आयुर्वेदिक माहिती मी मिळवली आणि ठरवून टाकलं की याची आपण आता छान अशी powder बनवायची. हे डिसिजन मी घेतलं, जेणेकरून ती powder आपल्याला जलजिरा त्याच्यापासून बनवता येतो किंवा त्याच्यापासून आपल्याला छान अशी पाणीपुरीसाठी जे आवश्यक पाणी असतं तुम्हाला माहितीच आहे, ते आपण बनवू शकतो. ते powder बनवून ठेवली की सरबत देखील तयार करता येतो. म्हणून मी काय केलं, हे सगळं पुदिना एकत्र एका चाळणीत शेंडे शेंडे कट करून घेतला.
या साईडला मोठ्या प्रमाणात पुदिना बघा एवढा दाट आलाय आणि हा काढलेला, ॲक्च्युली हा काढून टाकलेला आहे, परंतु हे पसरतच जातं पसरतच जातं आणि इतकं दाट झाले.
असा बघा आता किती मोठ्या प्रमाणात हा सगळीकडं पसरलेला आहे. तर याच्यासाठी माझ्या डोक्यात रोज विचार येत होता. अगोदर मला वेळ नसल्यामुळं मी या गोष्टींकडे बऱ्यापैकी दुर्लक्ष करत होते, परंतु आता ह्या गोष्टींवर फोकस करायचा आणि आपल्याला नवनवीन गोष्टी शिकायच्या, नवनवीन गोष्टी बनवायच्या हे मी ठरवून टाकलं आणि सुरुवात केली.
आता म्हटलं ह्याचं काय करायचं हा मला प्रश्न पडलेला. म्हटलं करून करून आता काय करायचं इतक्या मोठ्या प्रमाणात, म्हणून मी काय केलं, फार सोशल मीडियावर सर्च केलं.
तर काय झालं, हे सगळं मी आपली चाळण असते ह्याचे पुरणाची, त्यामध्ये व्यवस्थितपणे काढून घेतलं, तोडून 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 असं छान छान याचे देठ घेतले आणि आता निघाले मी घरी.
म्हटलं ह्याचा जर उपयोग आपल्याला काय चांगला होत असेल तर आपण करून घेऊ. म्हणजे काय पेय बनवायचे असतील किंवा ह्याची powder करू शकतो. तो मी बरा बराच शोध केला आणि मला जे काय रिमिक्स सापडलं ते मी आज करणार. पाऊस आला पण एवढा पुदिना मी घेतलेला आहे. आता पहिल्यांदाच मी ह्याची प्रोसेस करणार आहे, ह्याच्यावरती काय काय म्हणजे कसं कसं तयार करता येते ते. त्यामुळं मी हे जे काही मला आता मिळालं आहे पुदिना त्याच्यातून बऱ्यापैकी म म्हणजे त्याचं वजन अमुक तमुक चुकून काय होतं हे बघून मग powder करणार आहे आणि तुम्हाला ती एकशे एक टक्के दाखवणार पण आहे. येणार काय? येणार? उठ उठ बाळ, उठ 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 उठ, चल मग, चल घरात. झोपलास? चल की, भाकरी खाल्लीस का? हां चल चल, मी निघाले बघ. येणार आहेस? निघाले गे मी निघाले, वाघ्या निघाले. चल मग ये ये. हा चष्मा राहिला की रे माझा इथं. बघितलं का पावसाचं वातावरण कसं झालंय ते. त्यामुळं आता थोड्यावरच थांबायचं आणि घरी जरा याच्यावरती प्रोसेस करायची. बघा वारं पण सुटलं, मोठा पाऊस आलेला आहे. आलाच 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 आला आला, पाऊस आला पाऊस आला पाऊस आला. हा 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 हा.
घरात येईपर्यंत पावसाने गाठलं, मोठा आला पाऊस. हा हा आले बाबा एकदाचे. भिजायचं म्हणजे नको वाटतंय.
व्यवस्थितपणे पुदिना धुवून घ्यायला हवा. जरी पाऊस पडलेला असला तरी देखील काय होतं, लहान सहान किडे असतात किंवा बऱ्यापैकी किडलेली पानं नव्हतीच याच्यामध्ये, तरी देखील मी नीटपणे स्वच्छ असं धुवून घेतलं. चाळणीत धुतल्यामुळं बरं पडलं बघा, पाणी पण नितळलं. आणि हे देठ, तर देठ काढण्यापूर्वी मी काय केलं, एक छोटीशी ओढणी अंथरली आणि त्याच्यावरती हे सगळं पसरून घेतलं, जेणेकरून याच्यातलं पाणी आपोआप त्या कपड्यामध्ये शोषलं जाईल. म्हणून मग हे असं व्यवस्थितपणे जुन्या ओढणीवरती नीटपणे पसरून घेतलं आहे बघा. खूप छान असा त्याचा एक मंद असा सुगंध येत होता. व्यवस्थित पसरून का घ्यायचं, बाहेर एकतर पाऊस पडतो आहे आणि हवेत पण आर्द्रता आहे, तर हे लवकर सुकावं म्हणून हे सुटं सुटं करून घेतलं. खरं तर याची पानं, प्रत्येक पान सेपरेट करायचं असतं, पण याच्यातलं पाणी आटून गेलं की ते प्रत्येक पान सेपरेट करायचं आणि ते व्यवस्थित या ओढणीवरती पसरून ठेवायचं. असं सगळं माझी प्रोसेस आता सुरू झाली. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे सगळं पसरून झालेलं आहे. आणि याच्यातलं पाणी देखील मगाच्यापेक्षा थोडं कमी झाले. आता ही प्रत्येक पान सेपरेट करून यावरती सुकत घातलं आहे. हे सुकवायला मला दोन तीन दिवस लागणार, कारण हे उन्हात नाही सुकवायचं, ऊन तर नव्हतं, सावलीत सुकवायचं, जेणेकरून याचा बघा कलर बदलणार नाही का.
पावसाच्या अथक प्रयत्नानंतर शेवटी हा आपला पुदिना सुकला. बघा कसा आवाज येतो.
तर हे असं घरातच सावलीत सुकवलं असल्यामुळं याचा सुंदर असा कलर राहतो.
तरीसुद्धा याला काय करायचं, कढई जराशी गॅसवरती गरम करायची, गॅस बंद करायचा आणि थोडा वेळ गॅसवरती तसंच कढईत आणखी थोडंसं गरम करायचं, कारण ह्याच्यात थोडंसं जरी मॉइश्चर असलं तर ते काय होतं, निघून जातं.
हा कलर आपल्याला आहे तसा ठेवायचा आहे. त्यामुळं मी काय केलं, हे आता ही पानं तीन दिवसांनी कुरकुरीत झालीत. उन्हाळा जर असता तर लगेच झालं असतं.
म्हणून कढई फक्त कोरडी तापवून घेतली आणि ह्याच्यामध्ये आता मी हा पुदिना टाकणार आहे एक पाच मिनटासाठी, कारण अधिक कुरकुरीत होण्यासाठी.
तर ठीक आहे, जे काय असेल ते असेल.
ह्याच्यातलं मॉइश्चर पूर्णपणे निघून जायला पाहिजे म्हणून हे असं करावं लागतं. थोडासा शेक द्यावा लागतो, जसं की आपण मिरच्या वगैरे गरम करतो न करपवता तशा पद्धतीने. जाड बुडाची जर कढई असेल तर हे छान होतं, जर नसेल, पातळ असेल तर देखील तुम्ही काही वेळासाठी गॅस पेटवून गरम करू शकता. अशा प्रकारे हा पुदिना आपण आता काय करायचं, सुकवल्यानंतर असं
या वाटीच्या हिशोबानं मापानं घ्यायचा, किती होतो आहे याचा अंदाज घ्यायचा. ही पूर्ण वाटी तुमची कोणत्याही मापाची वाटी असू दे, काही प्रॉब्लेम नाही. तर ही पूर्ण वाटी भरली, भरून झाली की काय करायचं, तर ही वाटी एवढी भरली तर ह्याच्या निम्मं काय घ्यायचं, जिरं घ्यायचं. निम्म्यापेक्षा कमीच घेतलं तरी पण चालेल किंवा जास्त तुम्हाला आवडत असेल त्या हिशोबानं पण घेऊ शकता. तर पुदिन्याच्या मेजरमेंटप्रमाणे जेवढी ती वाटी भरली होती पुदिन्यानं त्याच्या पाव भाग आपण काय घेतलं, जिरं घेतलं. म्हणजे थोडक्यात एक जर वाटी असेल तर त्याचे एक पाच चमचे असं पकडून चला तुम्ही, पाव वाटी म्हणजे हे चार पाच चमचे जिरे घेतलेले आहे. तर चार टेबलस्पून भरलेले इतकी बडीशेप घ्यायची, अंदाजे सर्वसाधारण वीस ग्रॅम चालेल. बडीशेप आणि जिऱ्याचा खूप छान वास यायला लागला आहे, चटचट वाजायला लागले. हे बघा छान वास येतोय. आपल्याला जसं हवं तेवढ्या प्रमाणात आपण घेऊ शकतो. प्रत्येक गोष्ट तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला किती ते चवदार हवी असते त्यानुसार घेतलेलं आहे. कमी किंवा जास्त थोडंसं झालं तरी काय प्रॉब्लेम येत नाही. मिरीबरोबर दहा ग्रॅम घेतली कारण ती तिखट असते. आणि मिरीचं आता आपण काय करायचं, ह्यांच्या यासोबत मिरी देखील गरम करून घ्यायची. जिरे, बडीशेप आणि मिरी हे भाजून घेतलेले आहे. आता आपण बारीक करूया पुदिना. बारीक करून घ्यायचा. हा थोडासा भुरभुरापणा इथं आल्यानंतर आपण ह्याच्यात टाकायचे मिरी आणि हे जिरं बारीक करायला, आणि त्याच्यावरती परत हे वरून टाकायचं बारीक होण्याकरता, जेणेकरून व्यवस्थित बारीक होईल. हे घातल्यानंतर परत ह्याच्यामध्ये वरून आता हा ह्याच्यामध्ये घालून आता हे थोडंसं अजून बारीक करायचं. ह्याच्यामध्ये अजून एक दोन गोष्टी ॲड करायच्या आहेत, ठीक आहे. आता ह्याच्यात अधिक बारीक करण्यापूर्वी टाकायचे सुंठ पावडर, त्याच्यानंतर आमचूर पावडर अर्धा अर्धा चमचा टाकायची, पाव टेबलस्पून हिंग. हे बघा अशी पावडर झाली. अजून एकदा फिरवून घेतलं तरी पण चालेल, खूप छान झाली. तुम्हाला आणखी बारीक हवी असेल तर आणखी बारीक देखील आपण करू शकता. चला मला अजून बारीक करायचे. मिन मिठाचे दोन्ही प्रकार तुम्ही वापरू शकता. हे सैंधव आणि हे नेहमी आपण जेवणात वापरतो ते सफेद मीठ.
परत एकदा याला मिक्सरमधून काढून अतिशय सुरेख अशी ही पुदिना पावडर तयार झालेली आहे. आणखी एक गोष्ट, ही पावडर तयार केल्यानंतर तुम्ही थोडीशी अशी चिमटीत घेऊन ती टेस्ट पण करू शकता, जेणेकरून तुम्हाला ह्याच्यामध्ये एखादा पदार्थ ॲड करायचा असेल किंवा तुम्हाला अजून जरा असं वाटत असेल की ह्याच्यात आमचूर पावडर पाहिजे तर ती घालून तुम्ही ह्याच्यात हे करू शकता. ॲडिशनल तुम्हाला आणखी काय आवडत असेल, समजा हा जिऱ्याचा फ्लेवर जास्त नको आहे, मला जास्त प्रमाणात आमचूर पावडर घालायची आहे, तरी पण घालू शकता. तुमच्या हिशोबाने याची टेस्ट चेंज करू शकता, पावडर करून याच्यात ॲड करू शकता. या प्रकारे आपली छान अशी पुदिन्याची पावडर तयार झाली. ह्याच्यापासून आपण सरबत करू शकता, जलजिरा करू शकता. आणि कशी वाटली रेसिपी नक्की सांगा.